नमस्कार, Pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. Pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. परंडा येथील सूर्यप्रभा मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये 3 दिवसीय मोफत आरोग्य शिबीर दिनांक 23 ते 25 ऑगस्ट रोजीपर्यंत तज्ज्ञ डॉक्टरांकडून सर्व रोगावर तपासणी व सल्ला व उपचार. शिबिराचा लाभ घेण्याचे रामभाऊ पवार यांचे आवाहन.
या बातमीचे प्रायोजक आहेत नजराणा स्टील कडबाकुट्टी मशीन, परंडा. 12 वर्षांपासून गाजलेली स्टील कडबाकुट्टी मशीन, तसेच दूध काढण्याची मशीन, सेल्स आणि घरपोच दुरुस्ती सेवा. पत्ता: कुर्डवाडी बायपास रोड, पोलीस कॉलनी समोर, परंडा.
आता बातमी विस्ताराने. उस्मानाबाद जनता बँकेचे अध्यक्ष वसंतराव नागदे यांच्या वाढदिवसानिमित्त परंडा येथील सूर्यप्रभा मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये दिनांक 23 ते रविवार दिनांक 25 ऑगस्ट रोजीपर्यंत मोफत आरोग्य शिबिर घेण्यात येते आहे. शुक्रवार दिनांक 23 ऑगस्ट रोजी शिबिराचं उद्घाटन उस्मानाबाद जनता बँकेचे चेअरमन वसंतराव नागदे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी काका साळुंके, माजी सरपंच भारत घोडके, मसरत काजी, बाबा बहिरे, हनुमंत क्षीरसागर, जयसिंग लिमकर, अमोल शिंदे, पवार ग्रुप उद्योग समूहाचे रामभाऊ पवार, नाना पवार तसेच हॉस्पिटलचे doctor Amol Shinde, doctor Manoj Shinde, doctor Dheeraj Jadhav, doctor Agarwal, doctor Shinde madam, doctor Satav उपस्थित होते. तज्ज्ञ डॉक्टरांमार्फत तपासणी करण्यात येत असून तालुका व परिसरातील रुग्णांनी लाभ घ्यावा असं आवाहन हॉस्पिटलच्या वतीने करण्यात आले आहे.
नमस्कार, मी doctor Manoj Shinde, director, Surya multispeciality hospital, Paranda. मी सर्व जनतेला एक आव्हान करू इच्छितो की माननीय श्री वसंतरावजी नागदे दादा, जनता बँक चेअरमन, उस्मानाबाद यांच्या 81व्या वाढदिवसानिमित्त आपण 3 दिवसीय सूर्य हॉस्पिटलला मोफत कॅम्प ठेवत आहोत रुग्ण तपासणीचा. याच्यामध्ये आपण रुग्णांची तपासणी करणार आहोत. काही बेसिक तपासणी असतील, त्याच्यासाठी कुठलाही चार्ज लागणार नाही. त्याचबरोबर रोगाचे निदान करून या कॅम्प दरम्यान जे काही शस्त्रक्रियेसाठी पेशंट निघतील त्यांना सवलत देण्यात येईल. शस्त्रक्रियेसाठी सवलत देण्यात येईल, ना की पूर्ण फ्रीमध्ये आहे. OPD basis ही पूर्ण फ्रीमध्ये आहे. लोकांनी याचा पूर्ण लाभ घ्यायचा आहे. आपल्याकडे हृदयरोगतज्ञ डॉक्टर खामकर सर, स्किनसाठी डॉक्टर भाग्यश्री मॅडम, कान नाक घशासाठी डॉक्टर सूर्यवंशी सर आहेत आणि बालरोगतज्ञ श्री अमोल शिंदे सर आहेत. त्याचबरोबर स्त्रीचे संदर्भित कुठलेही पाळीचा त्रास असेल, डिलिव्हरीचा असेल किंवा कुठली गाठ असेल किंवा गर्भाशयाची गाठ असेल, पिशवी काढायचं असेल, या संदर्भात स्त्रीच्या संदर्भातला कुठलाही आजार असेल तर या संदर्भामध्ये आपण डॉक्टर प्रणव सातो आणि मृणाल सातो गायनेकोलॉजिस्ट इथं अवेलेबल आहेत. तर सांगायचं एवढंच तात्पर्य आहे की परांड्यासारख्या शहरामध्ये आपण ह्या सर्व सोयी इथं उपलब्ध करून देत आहोत. फक्त एकच गोष्ट राहते की त्याचा लाभ परांडा आणि परांडा पंचकृषीतील सर्व रुग्णांनी घ्यायचा आहे. या कॅम्पसाठी आपल्याला आशीर्वाद म्हणून नागदेदादा, सहकार्य म्हणून श्री रामचंद्र पवार साहेब यांचं सहकार्य लाभलेलं आहे, त्याबद्दलही मी धन्यवाद देत आहे. मी स्वतः डॉक्टर मनोज शिंदे सर्व जनतेला आवाहन करत आहे की मिळालेल्या संधीचा सर्वांनी फायदा करून घ्यायचा आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी भाग्यश्री मनोज शिंदे. मी सूर्या मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल परंडा येथे ॲज अ कॉस्मॅटॉलॉजिस्ट कार्यरत आहे. आपल्या परंड्यामध्ये त्वचा रोग संदर्भात कुठलीही सोय उपलब्ध नाही, तरी आता नागदे साहेबांच्या वाढदिवसानिमित्त सूर्या हॉस्पिटलमध्ये कॅम्पचं आयोजन केलेलं आहे. कॅम्प 3 दिवसाचा आहे, त्याचा आज दुसरा दिवस आहे. तरी सर्व ग्रामस्थांनी, जवळच्या आजूबाजूच्या गरजू व्यक्तींनी त्याचा लाभ घ्यावा. तर कॉस्मेटॉलॉजिस्ट म्हणजे काय की स्किन संदर्भातले स्त्रियांचे तसेच पुरुषांचे जे काही प्रॉब्लेम्स असतील, जे की त्वचेविषयी असतील, केसांविषयी असतील. केसांविषयीचं उदाहरण देणं झालं तर अकाली केस गळणे, केसांना चाय लागणे, खूप कोंडा होणे, भांग मोठा होणे, या संदर्भातील सगळ्या ट्रीटमेंट्स आपल्याकडे अवेलेबल आहेत. तसंच म्हटलं तर त्वचेच्या संदर्भातलं म्हटलं गेलं तर पिगमेंटेशन, अनइव्हन स्किन म्हणजे काही ठिकाणी काळे डाग येणे, चाय लागणे केसांना, परत स्किनच्याच संबंधात झालं तर मलाइझमा, पिगमेंटेशन, ऑइली जास्त स्किन असणे, जास्त कोरडी स्किन असणे, नायटा, खरूज आणि फंगल इन्फेक्शन याच्यावरती आपल्याकडे उपचार केले जाते. हे तर झालं बेसिक, पण ॲडव्हान्स ट्रीटमेंटची पण इथे सोय केलेली आहे. जसे की नियमित त्वचेची काळजी घेतली तर हे सगळे प्रॉब्लेम्स होणारच नाहीत. त्यामुळे हायड्रा फेशियल, PRP ह्या सगळ्या ट्रीटमेंट इथे, मायक्रोनिडलिंग ह्या सगळ्या ट्रीटमेंट्स इथे ॲडव्हान्स केल्या जातील आणि योग्य दरामध्ये केल्या जातील. तर सगळ्यांनी याचा लाभ घ्यावा.
नमस्कार, मी डॉक्टर माधव सूर्यवंशी. मी इथं सूर्यामध्ये, सूर्या मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये कान नाक घसा तज्ज्ञ आहे. आपल्या इथं सध्या जे शिबिर चालू आहे, त्यात आपण कान फुटणे, कानाचे इन्फेक्शन होणे, पडदीला जखम होणे, जे टॉन्सिलला सूज येणे, गिळताना त्रास होणे, कानाने कमी ऐकू येणे, नाकातील हाड वाढणे, श्वास घेण्यास त्रास होणे, नाकातले जे पॉलिप्स असतील त्याच्या संबंधित सर्व बाबीवर आपण इथं सध्या उपचार करत आहे. आपल्या या शिबिरमध्ये आपण त्या सर्व गोष्टींची तपासणी आणि त्याच्या ज्या पुढच्या ज्या प्रोसिजर आहेत त्याच्या संबंधित आपण सगळ्या गोष्टी करत आहोत. हां, तर ह्याच्या संबंधित ज्या ज्या गोष्टी आपल्याला ज्या ज्या शस्त्रक्रिया करायला लागतील त्या त्या आपण सर्व करू.
कसे रुग्णासाठी मोफत सेवा आहे का या शिबिरामध्ये कसं आहे?
सध्या ज्या तपासण्या आहेत या संबंधित ज्या OPD बेसिसवरच्या तपासण्या आहेत त्या मोफत आहेत आपल्या शिबिरमध्ये सध्या.
किती दिवस चालणार आहे शिबिर?
शिबिर सध्या उद्या रविवारपर्यंत, शुक्रवार, शनिवार, रविवार हे 3 दिवस.
ज्यांना यायचं त्यांनी इथे येऊन तपासणी करून जाऊ शकतात.
हां, ते येऊन OPD बेसिसवर तपासणी करून जाऊ शकता.
महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी Pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.